नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या आपण आला आहे धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनसिंगी या ठिकाणी. अंजनसिंगी या ठिकाणी आलो असतो आहे. या ठिकाणी हे प्राथमिक आरोग्य केंद्र अंजनसिंगी या ठिकाणी एम बी न्यूजची टीम पोहोचलेली आहे आणि प्राथमिक आरोग्य अ, केंद्र अंजनसिंगी या ठिकाणी अ, सु असुविधेचा अभाव असल्याची माहिती एम बी न्यूजला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे आपण आता जाणून घेऊया का या ठिकाणी कुठे सुविधा की कुठे असुविधा. या ठिकाणी सुविधा अशी आहे का या ठिकाणी अ, एक कॅम्प सुरू आहे रुग्णांसाठी. अ, जे रुग्ण अ, जाऊ इतर ठिकाणी जाऊ शकत नाही त्या ठिकाणी या अ, ठिकाणी एक मोफत असा कॅम्प सुरू आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी हे संपूर्णपणे एक व्हॅन आलेली आहे आणि या व्हॅनमध्ये प्रत्येक अ, ची तपासणीसुद्धा होत आहे आणि या ठिकाणी रुग्ण अ, सुद्धा दाखल झालेले आहे आणि दु- रुग्ण दाखल झाले असता ही सुविधा या ठिकाणी या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अ, सुरू आहे आणि प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू असताना रुग्ण या सेवेचा लाभसुद्धा घेत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी रुग्णसुद्धा आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी रुग्ण आलेले आहे आणि रुग्ण प्रत्येकजण या ठिकाणी लाभसुद्धा घेत आहे. आणि हेच ते एक मोबाईल व्हॅन का त्यामध्ये सर्व सुविधा उपलब्ध आहे आणि सुविधा उपलब्ध असताना या ठिकाणी कॅम्पला सुरुवातसुद्धा झालेली आहे.
ती खोकल्याची औषध नाही भेटत, असा असाही प्रश्न पडतो. इथं पू पूर्ण साठा पाहिजे ना, एवढं मोठं गाव आहे, परिसर आहे, तुम्ही काहीतरी करायला पाहिजे. कोणते कोणते कोण्या कोण्या वक्ती इमर्जन्सी पेशंट असते तर को हजर नाही राहत.
इथे डॉक्टरसुद्धा हजर राहते का नाही राहत?
राहते राहते हो, डॉक्टर राहते.
राहते ना. आणि अं, समस्या आहे फक्त अ, औषधीची.
औषधीची चांगले चांगली औषधी भेटली पाहिजे. आता मागं आम्हाला ते मोह डसलं होतं, मॅडमनं कानात एवढी मोठी माशी गेली होती, मॅडमनं काढला. कानाचा डॉक्टर आता कुठं आहे? वेळेवर काढ.
इथं कानाचा डॉक्टर नव्हता त्यावेळेस, पण मॅडम निघाली आहे ना.
का हो, कानाच्या डाक एवढी मोठी माशी आग्या मोहाची काढली या डॉक्टरनं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हो का? शकता तुम्ही ह्या प्राथमिक आरोग्य केंद्र
नाही नाही, तसं चांगलं आहे, असं काहीच नाही, पण काही काही वेळेस तुटवडा होतो.
औषधीचा औषध तुटवडा होता आहे ना.
हो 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 बरं.
कफ सिरपचं प्रमाण इथे फार जास्त प्रमाणात आपल्याला कफ सिरपचा पुरवठा पाहिजे असतो. आणि एखादी वेळेस म्हणजे तुटवडा म्हणजे कसं की समजा आपल्याला उशीर झाला आणायस, बस तेवढाच वेळ, अदरवाईज असं होत नाही की इथे आपल्याला औषधी उप उपलब्ध नाही. ते एखादी वेळेस असं कधीच झालं असेल तर ते लगेच आपल्याला आपण मागवून घेत असतो तिथं.
मग अ, सध्या व्यवस्थित प- पुरवठा होत आहे का?
आता सध्या पूर्ण संपूर्ण जिल्हास्तरावरून पुरवठा होत आहे. समजा कफ सिरप वगैरे नसतील तर ते आपण प्रायव्हेटमधून मागवून घेतो.
म्हणजे तुम्ही थेट यांना समजा इथं उपलब्ध नसल्यावर प्रायव्हेटमध्ये सुद्धा यांना मागून तुम्ही त्यांना सुविधा देता का?
हां, बाहेरून औषध घेऊन आपण इथे पुरवतो.
पुरवता ना.
हां.
आपल्यासोबत अ, तालुका आरोग्य अधिकारी म्हणजेच टी एच ओ आपल्यासोबत आहे. सर, प्रथम तुमचं एम बी न्यूजमध्ये स्वागत आहे. प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर हर्षल क्षीरसागर, तालुका आरोग्य अधिकारी, धामणगाव रेल्वे. आपण इथे नऊ मेपासनं ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कॅन्सर जे आहेत, एन सी डी अंतर्गत तीन प्रमुख कॅन्सर जे आहेत, गर्भाशयाचा कॅन्सर, नंतर स्तनाग्रांचा कॅन्सर आणि तसंच मुखरोग, मुखाचा कॅन्सर, या तिन्ही कॅन्सरचा आपल्या जेवढे गावकरी आहेत किंवा आपल्या तालुक्यात जेवढे सस्पेक्टेड आहे त्यांचं सगळ्यांचं आपण डायग्नोसिस करणार आहे कन्फर्म की ते खरंच कॅन्सरचे आहेत की नाही. आणि जर असे काही निघाले कॅन्सरचे जे आहेत त्यांची आपण पूर्णपणे ट्रीटमेंट करून घेणार आहे अमरावती सुपर स्पेशलिस्ट.
आणि सर, तुम्ही तालुक्या अधिकारी म्हणून आहे, या ठिकाणी अ, काय सोयीसुविधा तुम्ही देत आहे या प्राथमिक आरोग्य केंद्राद्वारे या गावातील नागरिकांना?
आपण जे प्रमुख लक्षणं असतात त्या प्रमुख लक्षणांच्या अनुषंगाने प्रत्येक गावकऱ्याची तपासणी करून घेतलेली आहे एन सी डीची आशांमार्फत, आमचे जे समुदाय आरोग्य अधिकारी आहे त्यांच्यामार्फत, आणि त्यात जे सस्पेक्ट निघाले त्यांच्यासाठी आपण ही स्पेशल कॅन्सर व्हॅन बोलवली आहे. त्या सगळ्यांची निदान, त्यांच्या सगळ्यांचं निदान व्हावं या दृष्टीने आपण सगळ्यांची तपासणी करून घेणार.
आणि सर, गावातील नागरिकांची काही ओरड आहे का या ठिकाणी अ, औषध पुरवठा व्यवस्थित होत नाही म्हणून, काय सांगा?
नाही, सध्या तर आपल्याकडे औषध साठा भरपूर प्रमाणात आहे आणि जिल्ह्यावरूनही आपल्याला भरपूर प्रमाणात औषध भेटत आहे, तर औषधीचा काहीच तुटवडा नाही आहे आपल्याकडे. कधीकधी एक एखादी गोष्ट कमी होऊन जाते, पण आपण ती वेळेवर मागून त्याची पूर्तता करत असतो. औषधीचा
आणि जसं एखादा सर अपघात झाला तर प्राथमिक उपचारासाठी या ठिकाणी म्हणजे मलमपट्टी पण होत नाही, असे तरी गावा गावातील नागरिकांची प्रतिक्रिया काय सांगा?
नाही, ही थोडंसं चुकीची माहिती आहे आपल्याला भेटलेली, कारण आमच्याकडे इथे दोन डेडिकेटेड मेडिकल ऑफिसर आहेत, ते ट्वेंटी फोर बाय सेवन इथे काम करतात. आणि मला स्वतःला तरी अशी वैयक्तिक आम्हाला तक्रारी येत राहतात, पण इथली तक्रार मला अजून तरी आलेली नाही.
आणि येथील काही वैद्यकीय अधिकारी गैरहजर राहते म्हणते, अशी गावातील नागरिकांची कंप माहिती आहे.
नाही, इथे सध्या एक वैद्यकीय अधिकारी आहे आणि ते चोवीस तास इथे ड्युटी येत आहेत. कधी कधी काय होतं की त्यांना आपल्याला सुट्टी द्यावी लागते, कारण कुठलाच व्यक्ती चोवीस तास बाराही महिने असं काम करू शकत नाही महिनाभर. तर आपण त्याच्यासाठी एक अल्टरनेटिव्ह अरेंजमेंट करून ठेवलेली आहे आणि वैद्यकीय अधिकारी इथे राहतात. असं
म्हणजे वैद्यकीय अधिकारी इथं रहिवासी आहे का, इथं क्वार्टरवर राहतात?
हां, क्वार्टरवर राहतात आणि असं कधीच झालेलं नाही आहे की इथे वैद्यकीय अधिकारी नाही आहे. एखादी वेळेस चुकून एखाद्या तासाचा फरक पडला असेल, पण असं होत नाही की तिथे वैद्यकीय अधिकारी नाही आहे असं.
नाही, असे जे नागरिक आहे तुमच्या अंजनसिंगीतले की आजूबाजू परिसरातले, त्यांना काही त्रास होते म्हणून त्यांनी आमच्यापर्यंत काही माहिती पोहोचवलेली आहे.
नाही, त्यां जर काही त्रास असेल तर त्यांनी वैद्यकीय अधिकारी इथले किंवा माझ्या ऑफिसला संपर्क साधावा, त्याचं नक्कीच निराकरण केलं जाईल.
कोण आहे इथे वैद्यकीय अधिकारी?
डॉक्टर विवेक सुदेवाड आहे तिथे वैद्यकीय अधिकारी.
आणि सर, अ, ज्या सुविधा तुम्ही त्या ठिकाणी प्राप्त करताय ह्या मुबलक सुविधा नागरिकांना इथून मिळत आहे काय?
आपल्या आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जेवढ्या सुविधा द्यायला पाहिजेत प्राथमिक स्तरावर, त्या सगळ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. म्हणजे असं म्हणताच येणार नाही की आम्ही कुठली सुविधा ज्या प्राथमिक स्तरावर द्यायला पाहिजेत त्या आपण पूर्ण इथे देतो आहेत.
देत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी आहे. वै काय तुमचं नाव काय?
अ, माझं नाव डॉक्टर विवेक सुदेवाड. मी medical officer P H C Talegaon आणि अंजनसिंगी दोन ठिकाणचा चार्ज आहे माझ्याकडे. अ, मागच्या सहा महिन्यापासून मी इथे आहे. आधी साडेतीन वर्ष मी तळेगाव दशासर येथे होतो.
आणि काही नागरिकांची तुमच्याबद्दल एक तक्रारसुद्धा नागरिकांनी केलेली आहे का तुम्ही या ठिकाणी उपस्थित फार कमी राहता, खरी बाब आहे काही?
ट्वेंटी फोर बाय सेवन मी इथे आहे. अ, स्टार्टिंगला काही दिवस माझं रूम तिकडं तळेगावला असल्यामुळं मला दोन्हीकडे ड्युटी लावल्यामुळं येणं जाणं केलं. पण आता सिन्स लास्ट फोर मंथपासून मी मी विथ फॅमिली इथं आहे. माझी वाईफ पण इथंच आहे आणि सर्व सामानासहित मी इथे राहत आहे सध्या.
म्हणजे तुम्ही आता समजा क्वार्टरवर राहता इथं, म्हणजे आता तुम्ही तुमची ड्युटी कंटिन्यू सुरू आहे का इथे?
येस येस कंटिन्यू इथे सुरू आहे.
मध्यंतरी तुमच्याकडे दोन चार्ज होते, त्यामुळे मिसगाईड होत होतं थोडंसं.
हां, त्यामुळे हां, थोडंसं झालं असेल, बट आता तालुक्यामध्ये सध्याला माझ्याकडे दोन ठिकाणचा चार्ज असल्यामुळे स- कधी एखाद्या वेळेस तिकडे पण मीटिंग वगैरे काय असतं, मला तिकडचं पण अटेंड करावं लागते. त्यामुळं इथे दुसऱ्या पण मेडिकल ऑफिसर आहे मिश्रा मॅडम म्हणून आपल्याकडे दिलेलं आहे सध्या, तर त्याही सोबत आम्ही दोघं मिळून पाहतो सध्या.
आणि तुम्ही एक वैद्यकीय अधिकारी आहे नात्यानुसार नागरिकांनी थेट सांगितलेले आहे की या ठिकाणी पाणी म्हणजे पुरवठा होत नाही म्हणून औषधीचा कमी पुरवठा होते म्हणून तुम्ही यासाठी पुढचं पाऊल काय उचला?
अ, पुरवठा असं एखाद्या वेळेस कफ साहेब थोडंसं कमी पडलं असं होऊ शकते की म्हणजे कधी साठा संपतेच, आता आपण किती साठा बोलतो एखाद्या वेळेस संपू शकते, बट आम्ही तात्काळ ते अवेलेबल करतो आणि इथून पुढं आम्ही काळजी घेऊ. जर अशी काही तक्रार असेल तर यावर आम्ही निश्चित अ, कार्य करू आणि आणि कमी पडणार नाही याची काळजी घेऊ. आणि सध्या तरी सर्व आव व्यवस्थित अवेलेबल आहे. आणि आपल्या स्टोअर रूममध्ये पण तुम्ही जर जाशाल तर त्या रजिस्टरमध्ये सर्व आपण कोणत्या पेशंटला काय औषध दिले काय नाही याची पण लिस्ट भेटते, तर त्यामधून पण सर्व हे होईल. बाकी एमर्जन्सी मेडिसिन सर्व अवेलेबल आहे. डॉग बाईटसाठी scorpion bite, snake bite plus accidental dressing वगैरे सर्वच आम्ही इथं प्राथमिक उपचारासाठी नेहमी तत्पर आहे. आणि दोघंही जण इथं राहत असल्यामुळं अशी तर काही अडचण आहे नाही. माझी वाईफ पण डॉक्टर आहे, ती माझ्यासोबतच असते. म्हणजे टोटल तसं बोलता आम्ही तिघंजण आहे.
तुम्ही ड्युटीवर ट्वेंटी फोर आवर्स ड्युटी या ठिकाणी करताय का?
हो हो, मी इथेच आहे.
म्हणजे रात्री बेरात्री समजा एखाद्या रुग्णाला तुम्ही बिलकुल त्यांना सेवा देता का?
बिलकुल शंभर टक्के. कधी आला तर आम्हाला इमर्जन्सी पाहतो.
नक्कीच हेच होतं ते.
सेवा आम्हाला चांगली भेटते साहेब. सेवा इथं व्यवस्थित कोणतं लागलं मलमपट्टी असो, काही असो किंवा इंजेक्शनची जर आवश्यकता असली ते भेटते आमच्या परीनं. आम्ही काही मोडलं मोठं हे आशा नाही करत, पण जे आम्हाला पाहिजे ते तर आम्हाला पूर्ण भेटते इथं. आणि त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे मोठ्या दवाखान्यात जाय आवश्यकता नाही आहे. साधारण बिमारी असली तर आमचं सगळं इथं दुखणं होते, ते आम्हाला आनंद वाटते.
नक्कीच या ठिकाणी रुग्णांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. आज आपण आलो होतो प्राथमिक आरोग्य केंद्र अंजनसिंगी, तालुका धामणगाव रेल्वे या ठिकाणी. पुन्हा एका एखाद्या पी एच सीला पुन्हा आपण एखाद्या पी एच सीला समोर भेट देणार आहे. तर भेट देण्यापूर्वी तर पूर पाहण्यासाठी आजच तुम्ही आमचा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्र बातमीला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश बोबडे, धन्यवाद.